आहे कफोनी गुळ न्याय. कोणता कोणता? कफोनी गुळ न्याय म्हणजे काय हो महाराज? नाही आलं आमच्या लक्षात. दादा ये रे इकडे, तूच तूच तिकडे. महाराज गोपाल महाराज उंडा देतो, उंडा घेतो उल थोडासा. काय होते, काही काही गोष्ट तोंडी सांगून जमत नाही, ट्रेल म्हणजे डेमो दाखवा लागते, डेमो. असा कफोनी या शब्दाचा अर्थ होते खुंबा. कफोनी म्हणजे खुंबा. गुळ म्हणजे गुळ, गुळ म्हणजे गुळ. खुंब्याला जर गुळ लावला तर खाता येते का? आपण प्रयत्न करून बघू. पण बरे चारच बोटं राहिला, तोंड पुढे घेऊन हात मागते जमत नाही. हा हात कोणता आहे? डावा आहे वाटतं. नाही, यांना नाही जमत नाही. दोनच तर बोटं राहिले. एकदा असे टाळ्या वाजवा बरं. तुमचा गुळ खाता नाही आला कस काय टाळ्या वाजवायला लावल्या? त्यानं बिचाऱ्याने प्रयत्न केले पाहिले की तुम्ही? काही काही पोरावर डायरेक्ट सरेंडर करून टाका, डायरेक्ट प्रयत्न नाही करत बिचाऱ्यानं. त्याला म्हणून दोन बोटं राहिले, त्यानं डबल करून पाहिलं. तर नीट ऐका, खुंब्याला जर गुळ लावला तर खाता येत नाही. तुमचा याचा ना अभंगाचा काय संबंध आहे? आता तुम्हाला नाही लक्षात येणार याचा ना अभंगाचा काय संबंध आहे. अभंग सोडवताना लक्षात येईल की याले विनाकारण उभं नव्हतं केलं तर काय. नीट ऐका, खुंब्याला लावलेला गुळ खाणं ज्याप्रमाणे अशक्य आहे, अशी अशक्य गोष्ट जर समाजाला सांगायची असेल तर त्याला म्हणतात कफोनी गुळन्याय. एखाद्या अशक्य गोष्टीचा उपदेश समाजाला करायचा असेल तर त्याला म्हणतात कफोनी गुळन्याय. आणि नाथ बाबा अशाच अशक्य गोष्टीचा उपदेश करतात अभंगाच्या पहिले.